लोकसभेला फार मोठ्या प्रमाणावरती इंडिया आघाडीला यश मिळालेलं आहे आणि हे यश फेक नेरेटिव्हमुळे मिळाल्याचं पुन्हा वारंवार महायुतीचे नेते सांगतायत आणि हे फेक नेरेटिव्ह अशा पद्धतीनं विधानसभेला चालणार नाही, काय सांगाल?
फेक नॅरेटिव्ह हा शब्दप्रयोग कानाला ऐकायला त्यांना बरा वाटत असेल, पण ज्या प्रकारे प्रधानमंत्र्यांनी प्रचार केला आणि विशेषतः मुस्लिम धर्मियांना टार्गेट केलं, तर त्यामुळं मुस्लिम धर्मियांनी त्यांना मतं द्यावी अशी त्यांचे जर विचार असतील, किंवा ज्या प्रकारे बेरोजगार युवकांचा प्रश्न आहे, ज्या प्रकारे शेतकऱ्यांना त्यांनी प्रताडित केलं, मुद्दाम पैसे चार येत असतील त्यावेळेला कांदा निर्यात बंदी ही मोदींनी घातली, त्या शेतकऱ्यांनी तुम्हाला पाडलेले आहे, त्यामध्ये काय फेक नॅरेटिव्ह आहे? आज बेरोजगार युवक फिरतोय, त्यामध्ये काय फेक नॅरेटिव्ह आहे? त्यामुळे मला वाटतं की तुम्ही काही कुठल्याही शब्दप्रयोगाचा उपयोग केला तरी आज राज्यातलं वास्तव आहे. मी विधानसभेत मांडले की राज्याचं दरडोई उत्पन्न हे 11व्या क्रमांकावर गेलेलं आहे. गुजरात आपल्या पुढे गेलेलं आहे, अनेक नव्याने निर्माण झालेले राज्य आपल्या पुढे गेले. हे खरं आहे का खोटं आहे सांगावं. अजित पवारांनी विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये कबूल केलं की राज्याचा दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत देशात 11वा क्रमांक आहे, म्हणून रोजगार मिळत नाही, म्हणून बेरोजगारी आहे. त्यामध्ये फेक नॅरेटिव्हचा प्रश्न काय? शेतकऱ्यांना विचारा, आज जीएसटीवर किती पैसे त्यांच्याकडून घेतले जातात, खतं मिळत नाहीत लोकांना, शेतकरी आत्महत्या करतायत. हे काय फेक नॅरेटिव्ह आहे? शेतकऱ्याचा अपमान आहे.